काय आता सकाळ सकाळी वाजलेत किती? हां, येडबीड लागलं काय टोपू तुला? ती बघ बरं कसं बसलंय गपचूप. आता वाजलेत किती? 9 नाही वाजले. ह्याला बाहेर पाहिजे. लय वैताग देऊ लागले बाबा यानं. हां, काय बाहेर आता कोण आहे तिथं? सुबे हाण का त्याला, देख रट्टा. काय की बाबा तुलाच पटतंय ते. हॅन, हॅन. समजलं का? नाही नाही, आताच नाही. वेळ करायचं नाही, नंतर, आत्ता नाही, आता नाही. सुभा इकडे इकडे माय तू ये ग. ह्याला बघ जरा, बघ कसं करते. आता विशालकडे बघलाले. <laughs> कुणी बी सोडा तुम्ही दोघा तिघापैकी, पण सोडा. हां, कसं करा? नाही अजून ते पोरं वरचे कामाला गेले नाही. हां, कसं सोडणार तुला?
मी लोकांना सत्य सांगत होतो, काही ठराविक लोकांनी हा भास निर्माण केला.
ओरडत राहते सकाळ सकाळी. आजकाल नवीन ट्रेन चालू केलं आहे त्यांनी. 9 वाजल्यापासून सुरुवात. पहिलं तर 10 साडेदहाला सोडायला सांगायचा.
मग मी जेव्हा लोकांना वास्तविकता सांगायचा प्रयत्न केला तेव्हा लोकांनी विश्वास ठेवला नाही.
हां,
तर आज माझा पराभव झालेला आहे. जे आश्वासन देऊन निवडून आलेले आहेत ही त्यांची नैतिक जबाबदारी, त्यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं, त्यांचं उत्तर आलं.
नाही, आता नाही. ते बसले गपचूप. हे लय हुशार आहे. है का?
या जिल्ह्यामध्ये काही नेते मंडळींना व्यासपीठावर आल्यानंतर निलेश लंकेचं नाव घेतल्याशिवाय त्यांचं भाषणच पूर्ण होत नाही.
ते म्हणतच नाही सोड बाहेर म्हणून. है का सुबड्या? येडा दादा तुझा.
गेले 6 वर्षे तुम्ही त्या विभागाचे प्रतिनिधी म्हणून काम करता. मी खासदार झाल्यानंतर
बस बाबा. नाही.
मी आदरणीय गडकरी साहेबांना भेटलो. पहिल्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करायला त्याला त्या ठेकेदाराला नंतर दुसरा ठेकेदार आला, ठेकेदाराचं पॉईंट निघालं तर त्याचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट डिझॉल्व झालं.
खाली बी गप बसत नाही आणि काय नाही. बरी शिड्यावर चढत्या बाजूच्या. मला नुसतं पळवत राहते. हां, आणि थोडं वेळ बाहेर बी सोडलं तर तुझे नाटकं चालू असतात. कडी लावली मधून तर कडी बी लावलेली कळते. दरवाजाजवळ खाली जाऊन दाखवते कडी लावली आहे म्हणून. एवढा तर हुशार झाला आहे. इकडे ये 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 इकडे ये माय ये परडून ये. जाऊन ये बाहेर. नाही, खोला खोला खोला, बघा खोलते का? हो, हां, आता विशालकड, आता त्याच्याकड. हा,
पेट्रोलची किरकोळ विक्री सुरू करण्यात येणार आहे. याकरता महामुंबई राज्यभरात एकूण 250 ठिकाणी व्यावसायिक तत्वावर
कसं करावं? हा, कामधंदा करून सोडून खाली बसावं लागते तुझ्याजवळ.
चार्जिंग पॉईंट असलेले डिझेल विक्री पंप सुरू करण्याकरता निविदा प्रक्रिया सुरू केली गेली आहे.
हां हां, बसा तुमच्या ठिकाणाला जाऊन. हंग असं.
US world रँकिंगतर्फे जाहीर होणाऱ्या आरबीआय युनिव्हर्सिटी रँकिंगमध्ये देशातील 73% विद्यापीठांची घसरण झालेली आहे.
हो, इकडे टप्या.